Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात मित्रांनो? मस्त ना? तर बघा, आज आम्ही आलो आहे फिरायला. तर या ठिकाणी बसलो आहे वडापाव खायला. खूप छान वातावरणामध्ये गरमागरम वडापाव आणि वडापाव पण खूप टेस्टी होते. काय पाहिजे? लाल मिरची.
आहे ना.
तर बघा, त्यानंतर शंभू या ठिकाणी त्याचं काहीतरी चाललं होतं, तर त्याचीच बघून मी पण त्याची कॉपी करून एक रील्स बनवली बघा. नाही रे, फोन पे कर बरं, मग जाते का नाही? हा. तर बघा, आत्ता आम्ही इथून निघलेलो आहे. तर आत्ता आम्हाला जायचं आहे रिसॉर्टला. तर बघा, इकडे आम्ही कोकणातच आलो आहे पूर्ण. तर इकडे काहीही दिसणार नाही. रिसॉर्ट खूप छान छान आहेत बघा. तर या ठिकाणी फक्त रस्त्याने जाताना फक्त हॉटेल आणि पूर्ण झाडेच झाडे, पूर्ण कोकणच आहे बघा. तर चला, आता डायरेक्ट रिसॉर्ट दाखवते. तर बघा, इकडे या साईडला आहे रिसॉर्ट. तर चला, आता आपण आतमध्ये जाऊया.
व्हायचंय.
रसगुल्ले 1000 रुपयात एक एक 1000.
तर बघा, आम्ही रिसॉर्टला आलो आहे खरं, पण रात्री खूप पाऊस झालेला आणि आज पण दिवसभर खूप पावसाचं वातावरण आहे. जबरदस्त पावसाचं वातावरण झालं आहे बघा. तर त्यामुळे रिसॉर्ट बंद केला आहे. आमचा काहीही उपयोग नाही झाला येऊन. तर तरीसुद्धा शंभूचं समाधान करण्यासाठी आतमध्ये एक चक्कर टाकणार आहे बघा. तर बघा, या ठिकाणी शंभूची पिकनिक आली होती. तर पप्पांना तो काहीतरी सांगत होता. आम्ही खूप एन्जॉय केला असं तसं. तर ते पण काहीतरी विचारत होते.
वरतून खाली.
हा हा ओके, वरून पोत पोत यायचं ते.
हा.
किती उंच आहे हो, अरे.
पप्पा, पाणी नाही का घेत?
अरे, आता बंद केले दादा.
हो, ते नाही म्हणत आहे.
मग मग
बसू शकतो मम्मा. आम्ही जर पोहत असतो ना तिथं, तर तू इथं बसू शकतो.
हां. मला पण पोहायचं असतं ना.
पण तू पोहत असते. चला तर इकडं नुसतं.
हां, पाऊस पडल्यामुळे सगळीकडे चिखल झालाय. रिसॉर्ट कसं वाटलं तुला? चांगलं वाटलं, पण मजाच नाही आली ना पावसामुळं.
जायचं? चला मग. तर बघा, रिसॉर्टला येऊन काहीच फायदा झाला नाही, तर आता जायचं आहे कर्नाळा अभयारण्य बघायला. तर बघू शकता इकडचं वातावरण कसं आहे, खूप म्हणजे खूप डोंगर, झाडे, खूप नैसर्गिक वातावरण आहे बघा. छान आहे.
उन्हाळ्यात हेच हिरे राहते माती झाड बिड बघ.
हा, झाडं पूर्ण हिरवी, गरमीचं वातावरण नाही, काही नाही है ना.
काय ते काय नाही राहायचं 5-10 वर्ष जायचं.
तर बघा, या ठिकाणी आहे कर्नाळा अभयारण्य. तर रोडच्या पलीकडून आहे, तर आम्ही अलीकडून आलो आहे बघा. तर या ठिकाणी खूप म्हणजे खूप माकडं आहेत.
त्यात देतो मला एखादं. तेवढं काहीतरी खायला आणलं काय काय दे ना मला. सोड ना.
सगळे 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 ते खाली. तर बघा, हे आहे जगातील सर्वात मोठं पक्षी अभयारण्य, कर्नाळा पक्षी अभयारण्य. पण यामध्ये एकही पक्षी नाही आहे, एकच मोर आहे, तो पण आजारी आहे बघा.
इथं मरायला
दोन वेळा गेलेलो, दोन्ही वेळेस एकच मोर होता, त्यामुळे आम्ही आतमध्ये जायचं टाळतो.
इथं मरायला येते.
तर आता बाहेरूनच फिरणार आहे. आतमध्ये जायला तिकीट पण आहे आणि पक्षी पण बघायला नाही आहे, फक्त फिरून यायचं. झाडं आहेत फक्त असेच बाहेरच्या सारखे. तर बघा, इकडे पुढे खूप माकडं असतात बघा. शंभूला बघायचे होते त्यामुळे चाललो आहे, पण सध्या ते माकड दिसत नाहीत, कुठं गेलेत काय माहीत नाही. जर झाडांनी ऑक्सिजन ऐवजी वायफाय दिला असता तर किमान प्रत्येकाने एकतरी झाड लावले असते. तर बाय बाय कर्नाळा अभयारण्य. तर आता आम्ही चाललो आहे पुढे. तर इकडे नुसती झाडेच झाडे, इतका गारवा झाडांचा की एसीतला गारवा पण ह्या झाडांपुढे फिका पडेल या गारव्यापुढे. तर उन्हाळ्यात पण असंच थंड वाटतं इकडे. तर खूप म्हणजे खूप मस्त ट्रिप झाली आजची, खूप एन्जॉय केला. तर आता चला.
माती घेतली हो गाडी.
माती घेतली झाडांना, घरी झाडे लावायला.
हा हे बघ. तांबडे तांबडी माती, लाल माती.
तर शंभू विनाकारण ओरडत आहे बघा नुसताच.
हे कोणतं यार्ड आहे? हा?
JWC.
कोणता?
JWC.
JWC.
हा.
तिथं लिहिलं नाही कुठं JWC, JWR लिहिलंय. हा, मी बघितलं नाही का? काय पाहिजे? हा, का चाललास? ये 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 इकडं, चल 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 चल, येऊ ये ये इकडं. हे खायला मागते हो. हो, ते खायला मागते बघा. शंभू काय करतो?
चल ग.
हा?
चल.
कशाला?
चालायला.
काय खेळायचंय?
सारखं सारखी.
काय सरकायचं?
हा.
दगडी.
हा आणि काय?